नमस्कार, मी DHANRAJ GAJANAN YELMULWAR, सहाय्यक शिक्षक, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा सिदूर, तालुका जिल्हा चंद्रपूर. आपण या भागामध्ये आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांचे ओळखपत्र कसे तयार करायचे ते शिकणार आहोत. तर अशा पद्धतीचं ओळखपत्र आपण इथे तयार करणार आहोत आणि तेही फोटोशॉप या सॉफ्टवेअरच्या मदतीने. तर उभ्या फॉर्मॅटमध्ये असलेलं हे ओळखपत्र आपण तयार करणार आहोत. चला तर सुरुवात करूया ओळखपत्र तयार करायला. हे ओळखपत्र आपण फोटोशॉप या सॉफ्टवेअरमध्ये तयार करणार आहोत, म्हणून आपल्या संगणकामध्ये फोटोशॉप हे सॉफ्टवेअर असणं गरजेचं आहे. ते कोणतंही व्हर्जन असेल तरी चालेल. चला तर आपण ओपन करूया फोटोशॉप. हे बघा, Adobe Photoshop C S three हे व्हर्जन माझ्याकडे आहे आणि ते मी ओपन केलेलं आहे. चला तर आपण सुरुवात करूया ओळखपत्र तयार करायला. ओळखपत्राची सर्वात महत्त्वाची जी गोष्ट आहे ते म्हणजे आपल्या विद्यार्थ्यांचा फोटो. तर सर्वांनी आपल्या अँड्रॉइड मोबाईलमधून किंवा डिजिटल कॅमेऱ्याच्या साहाय्याने आपल्या विद्यार्थ्यांचे फोटो काढून घ्यायचे आहे आणि तो काढलेला फोटो आपल्या संगणकामध्ये लोड करून ठेवायचा आहे. तर बघा, तो काढलेला फोटो आपण आता या स्क्रीनवर कसा आणायचा ते बघूया. या स्क्रीनवर आपल्याला आपल्या माऊसच्या साहाय्याने डबल क्लिक करायचं आहे. बघा, डबल क्लिक केल्याबरोबर इथे एक विंडो ओपन झालेली आहे आणि ज्या ठिकाणी आपण तो फोटो ठेवलेला आहे तो फोटो आपल्याला इथे शोधायचा आहे आणि तो शोधून त्याच्यावर बघा क्लिक करायचा आहे आणि ओपनवर क्लिक करायचा आहे. बघा, तो फोटो आता आपल्या स्क्रीनवर आलेला आहे. फोटो काढत असताना आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवणे गरजेचं आहे की त्या फोटोच्या मागे एक डार्क रंगाचा बॅकग्राऊंड असणे गरजेचे आहे. तर हा आपण आपल्या मोबाईलमधून घेतलेला फोटो आहे, याची साईज खूप मोठी असते आणि आपल्याला ओळखपत्र तयार करण्यासाठी अगदी छोट्या साईजचा फोटो आवश्यक असतो. तर आपण याला याची साईज कमी करूया, याला छोटं करूया. तर बघा, तर छोटं करायसाठी आपल्याला नेमकं काय करायचं आहे, या क्रॉप टूलवर जायचं आहे. बघा, इथे क्रॉप टूल आहे. या क्रॉप टूलवर क्लिक केल्याबरोबर आपल्याला इथे विड्थ दिसत आहे, इथे हाईट दिसत आहे. विड्थ म्हणजे आपल्याला त्या फोटोची रुंदी किती पाहिजे ते इथे टाकायचं आहे. तर त्याची रुंदी आपल्याला ठेवायची आहे zero point eight three inch आणि हाईट मध्ये आपल्याला ठेवायचं आहे एक इंच. हाईट मध्ये आपण एक इंच ठेवलेला आहे आणि रेझोल्युशन आपल्याला तीनशे ठेवायचं आहे. आणि बघा, इथे इंच आपल्याला ठेवायचं आहे पिक्सल ऑब्लिक इंच. तर आता क्रॉप करण्यासाठीची आपली सेटिंग पूर्ण झालेली आहे.
चला तर आपण हा फोटो आता क्रॉप करूया. क्रॉप करण्यासाठी आपल्याला आपल्या माऊसच्या साहाय्याने ओढायचं आहे आणि त्या फोटोभोवती बघा एक चौकट आपल्याला डॉटेड चौकट तयार झालेली दिसत आहे. तर ही चौकट ज्या ठिकाणी आपल्याला पाहिजे त्या ठिकाणी आपण आपल्या कीबोर्डवरील ॲरो कीच्या साहाय्याने ती सरकवू शकतो. तर अशा पद्धतीने ही चौकट फोटोच्या सभोवताली तयार झालेली आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, फक्त एंटरची बटन दाबायची आहे. बघा, एंटरची बटन दाबल्याबरोबर तो फोटो छोटा झालेला आहे आणि तो क्रॉप झालेला आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला फोटो क्रॉप करून घ्यायचा आहे आणि हा फोटो आपण आपल्या ओळखपत्रावर वापरणार आहोत. या फोटोचा जर ब्राईटनेस आणि कॉन्ट्रास्ट आपल्याला वाढवायचा आहे तर काय करायचं ते बघूया. लेअरमध्ये जायचं, लेअरवर क्लिक करायचं, न्यू ऍडजस्टमेंट लेअरमध्ये जायचं, बाजूला एक ॲरो दिसतो, या ॲरोच्या एकदम खाली यायचं, इथे ब्राईटनेस ऑब्लिक कॉन्ट्रास्ट असं लिहिलेलं आहे, त्याच्यावर क्लिक करायचं. बघा एक विंडो आलेली आहे, इथे ओके बटन आपल्याला क्लिक करायची आहे. एक छोटी विंडो आलेली आहे, बघा ब्राईटनेस ऑब्लिक कॉन्ट्रास्ट, इथे ब्राईटनेस आपल्याला दिसत आहे शून्य आणि याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि हे ओढून घ्यायचं आहे. बघा या फोटोचा ब्राईटनेस आपल्याला वाढताना दिसत आहे. जेवढा आपल्याला ब्राईटनेस पाहिजे तेवढा आपण ठेवू शकतो. तसेच कॉन्ट्रास्ट आहे इथे, याच्यावर क्लिक करायचं आणि ओढून घ्यायचं. बघा कॉन्ट्रास्ट सुद्धा कमी जास्त होत आहे. सेट केल्यानंतर ओकेला क्लिक करायचं. अशा पद्धतीने या फोटोचा आपण ब्राईटनेस आणि कॉन्ट्रास्ट वाढवू शकतो. तत्पूर्वी आपल्याला मी एक वेगळी गोष्ट याच्यामध्ये सांगणार आहे जी आपल्याला नेहमी उपयोगात पडणार आहे, विद्यार्थ्यांसाठी म्हणा किंवा स्वतःचाही एखादा पासपोर्ट साईज फोटो तयार करण्यासाठी. तर याचा पासपोर्ट साईज फोटो कसे तयार करायचे ते आपण इथे बघून घेऊया. तर आपल्या कीबोर्डवरून आपण कंट्रोल एन ही बटन दाबायची आहे. बघा कंट्रोल एन दाबल्याबरोबर इथे न्यू नावाची एक विंडो ओपन झालेली दिसते आपल्याला. इथे बघा विड्थ आहे आणि इथे बाजूला पिक्सेल आहे आणि इथे खालच्या बाजूने एक बाण आपल्याला दिसत आहे, त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि इंचेसवर क्लिक करायचं आहे. बघा इथे इंचेस आलेला आहे आणि इथे रिझोल्युशन आपल्याला बहात्तर दिसत आहे, ते आपल्याला तीनशे करायचं आहे. तीनशे आपण रिझोल्युशन केलेलं आहे. इथे विड्थ मध्ये आपण चार बाय सहाचा एक फोटो आपण तयार करणार आहोत, म्हणून विड्थ मध्ये आपण चार घेऊया आणि याची उंची आपण ठेवूया सहा इंच. आता चार बाय सहा इंचाचा हा एक फोटो आपला तयार होणार आहे. आणि इथे बघा, कलर मोडमध्ये आपण इथे ग्रे स्केल दिसत आहे, तिथे आपल्याला आर जी बी कलर यावर क्लिक करायचं आहे. आर जी बी कलरवर क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे ओकेची बटन दाबायची आहे. बघा, ओकेची बटन दाबल्याबरोबर एक नवीन इथे पांढऱ्या कलरचा एक फोटो आपल्याला दिसत आहे, ब्लँक असलेला. आता त्याच्यामध्ये आपल्याला आपण तयार केलेला हा फोटो इथे आपल्याला न्यायचा आहे. तर ते कसं न्यायचं ते आपण बघूया. आता या टूल्स मध्ये बघा, इथे वरच्या बाजूला मूव्ह टूल असं एक ऑप्शन आपल्याला दिसत आहे, त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याबरोबर आणि या फोटोला आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. बघा, हा मूव्ह टूल्सचा ऑप्शन आपला ऍक्टिव्हेट झालेला आहे. आता काय करायचं आहे बघा, आपल्या माऊसच्या साहाय्याने याला इथे दाबायचं आहे आणि या फोटोला इकडे ओढून घ्यायचं आहे. बघा, ओढून घेतल्याबरोबर हा फोटो इथे आलेला आहे आणि आपल्या माऊसच्या साहाय्याने तो फोटो आपल्याला जिथे पाहिजे तिथे आपल्याला तो घेऊन जायचा आहे. तसेच कीबोर्डवरील एरो कीच्या साहाय्याने सुद्धा आपण तो फोटो हलवू शकतो. तर हा फोटो इथे आलेला आहे. आपण या फोटोला लहान मोठं सुद्धा इथे ओढून करू शकतो. तर या फोटो भोवती आपल्याला आता बॉर्डर आवश्यक आहे, तर ती बॉर्डर कशी द्यायची ते आपण बघूया. एडिटमध्ये जायचं, एडिटमध्ये स्ट्रोकवर क्लिक करायचं. बघा, स्ट्रोक वरती क्लिक केल्याबरोबर इथे आपल्याला विड्थ दिसत आहे फाईव्ह पी एक्स. आपल्याला जेवढी पाहिजे तेवढी आपण ठेवू शकतो. आणि इथे कलर दिसत आहे, कलरवर क्लिक केल्याबरोबर बघा तुम्हाला जो कोणता कलर पाहिजे तो कलर तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता. तर बघा, मी इथे वॉयलेट कलर सिलेक्ट केलेला आहे. हा, तर आपण ओके करूया. ओके केल्यावर बघा काय होते, या फोटोच्या सभोवताली आपल्याला वॉयलेट रंगाची बॉर्डर आलेली आहे. हा आपला एक फोटो इथे तयार झालेला आहे. तर या संपूर्ण भागामध्ये हाच फोटो आपल्याला इथे आता टाकायचा आहे. तर काय करायचं ते बघूया.